सगळ्या मुली जमल्यात.
जमल्या.
पण हे बघ, आपण सगळ्या जमलो लहान लहान मुली, त्याच्यामध्ये शाळेत जाती म्हातारी कुत्री एखादी.
काय? हा. अगं शानी सुरती म्हण माता कोतारी.
हा, शाळेत होती माता कोतारी, ती शेंडातली थक्कू मावशी, तूच मारून घे.
हा. ठकू मावशी तिला आई मारून घेते. ए आजच्या दिवस घे ना ग तो.
नाही, मी तूच मारून घ्या.
का ग?
माझी झाले भांडण.
बर बर बर.
मारा.
हा. अगं मावशी मावशी
ए ए फुट्यानो, मी आल्या आल्या खसा खसा हसायला लागल्या.
ए भुंडे काय झालं ग? हा.
मी काय बुंगळी आली होय ग? काय झालं काय झाले काय काय झालं
बघ ना कशी आली आहेस. हा बघ ना इकडे तुला सांगते.
काय
अगं इकडची बाजू सपाट आणि इकडची बाजू उंच, याचं कारण काय ग?
चुकल्यास.
का
हे तर हात हे तर हात लावायचा नाही, पाणावतय.
का बरं पाणावतंय?
हो, वीस लिटर.
किती लिटर दूध देते ग? वीस लिटर. मग एवढं दूध काय करतेस?
हो, दहा लिटर डेअरीला घालते.
बर.
तरी मेला मुर्दा डेअरीवाला म्हणतोय मला, अगं मावशी तुझं दूध नको.
हा
मी म्हटलं का रे बाबा?
हा
ते म्हटलं तुझ्या तुझ्या दुधाला डिग्रीच लागत नाही, कवळं दूध आहे कवळं.
डिग्रीच लागत नाही असं वय.
हा, राहिलेलं काय करते माहितीये का?
हा. काय करते राहिलेलं?
सकाळी दोन लिटर, संध्याकाळी दोन लिटर.
हा बर.
म्हाताऱ्याला पाजलं की पुन्हा दुपारचा जोर काढतोय ग.
हा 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 बर बर.
आणि राहिलेलं हे बसलेत ना,
हा हा हे सगळं पहिलवान तुझ्या दुधावरच आहेत का?
हा माझ्या दुधावरचीच पैलवान आहे ते सगळं.
असू दे असू दे.
हा,
अगं मथुरीच्या बाजारला जायचं.
मथुरच्या बाजाराला जायचं.
हा बघ ना कसा तांडा तांडा नाक्यावरती उभा आहे आणि किती नटलेत बघ.
मुली मुली आज लय सुजले त्या, सजले त्या.
अगं हा हा
म्हातारपणी मधला दात पडला त्याच्यामुळे त्या फटीतनं हवा जाते ग.
बर बर असू दे असू दे.
हा, बाजारात जायचं.
हा
प्रत्येक मुलीला माल विचारते.
हा कोणी काय घेतलं विचार.
हा, नंबर एक, आज तुझ्यावर नंबर. माल काय घेतला?
लस्सी.
हा हा, हसू नकोस. हसलीस की फसलीस? हसायचं नसतं कधी. म्हणजे माल घेतला लशी आणि नेसल्या ड्रायव्हराने काय विहिरीत उडी टाकली का मग?
हा मधमाळी
चष्मा मला काय? आणि गळ्यामध्ये
भैरव कोळी.
त्याचं मात्रच करून टाकलंस तू.
काय का?
बाजारला
हा झाली ना तयारी माझी पण.
झाली आहे ना?
हो माल घेतले ना माझं दूध.
माल काय घेतला? असं करू नकोस.
काय झालं?
तुझं जर वाटलं तमाशा बघायला चार माणसं.